नमस्कार मित्रांनो, तर व्हिडिओ बनवण्यामागचं एकच कारण आहे की एक नवीन जाहिरात आलेली आहे आणि ती जाहिरात कोणती आहे तर आपण बघूया. ज्या प्रकारे तुम्ही स्क्रीनवर बघताय की पुणे महानगरपालिकेतर्फे एक नवीन जाहिरात आलेली आहे आणि या जाहिरातीबद्दल संपूर्ण इथे डिटेल मी तुम्हाला समजून सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, जराही स्किप न करता, कारण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ओके, तर बघा इथे पुणे महानगरपालिकेच्या आस्थापनेतील अभियांत्रिकी संवर्गाच्या म्हणजेच कनिष्ठ अभियंता यंता गट क तर या पदांची जाहिरात आलेली आहे आणि इथे वेबसाईट तुम्ही बघू शकता W W dot P M C dot government dot in या वेबसाईटवरून जाऊन तुम्ही रिक्रुटमेंट टॅबमध्ये गेले की तुम्हाला अर्ज भरता येईल. तर बघा, फॉर्म भरण्याची तारीख कधीपासून सुरुवात होत आहे, सोळा एक दोन हजार चोवीस म्हणजे आजपासून. तर शेवटची डेट आहे पाच दोन दोन हजार तेवीसपर्यंत. त्याच्यानंतर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला शुल्क भरायचं आहे आणि एक्झामची जी आपली हॉल तिकीट आहे ते परीक्षा दिवसाच्या सात सात दिवसाआधी अवेलेबल होईल. तर आणखी डिटेल बघूया आपण स्टे स्टेप वाईज किती किती जागा आहेत. तर बघा, कनिष्ठ अभियंता श्रेणी तीनमध्ये उपलब्ध असलेली पदसंख्या, तर इथे तुम्ही बघू शकता कॅटेगरी वाईज. एकदा तुम्ही याला पॉज जरी केला तरी एकदा तुम्ही पॉज करून रीड करून घ्या. तर इथे बघा, इथे जात प्रवर्ग दिलेला आहे, त्याच्यानुसार रिक्त जागा बघा अठरा अनुसूचित जातीसाठी आहेत आणि टोटल एकशे तेरा पदे आहेत. अनुसूचित जाती, त्याच्यानंतर अनुसूचित जमाती, इथे संपूर्ण तुम्ही बघू शकता. ओके, तर त्याच्यामध्ये बघा महिलांसाठी पाच जागा आहेत, माजी सैनिकांसाठी जागा आहेत, अंशकालीन, या प्रकारे इथे पूर्ण मॅट्रिक्स दिलेला आहे. तर एकदा पॉज करून तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता. सोबतच ही जी पी डी एफ आहे तर ही पी डी एफ मी तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देईन, त्याची लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देणार आहे. तर नेक्स्ट बघा, त्याच्यामध्ये आणखी काय डिटेल्स आहेत. तर कर्तव्य व जबाबदारी हे तर रेग्युलरच असतं, जसं असतं तसंच. आणि त्याच्यानंतर बाकीचे रा आरक्षणाबद्दल माहिती दिलेली आहे. तर बघा, याच्यानंतर बघा इथे पेमेंट पेमेंट खूप चांगला आहे मित्रांनो, एस फोर्टीन ग्रेड पे आहे इथे आणि चांगला म्हणजेच अडतीस हजारपासून स्टार्टिंग होऊन तुम्हाला एक लाख बावीस हजारपर्यंत इथे सॅलरी असणार आहे. तर खूप चांगली संधी आहे. आणि मागे पण डब्ल्यू आर डीसाठी पण सिव्हिलसाठीच वॅकन्सी निघालेला होता आणि इथे पण सिव्हिलचीच पदवी पदविका किंवा पदवी इथे ग्राह्य धरण्यात येतं. बघा, एज्युकेशन क्वालिफिकेशन बघूया, अभियांत्रिकी सेवा श्रेणी तीन, कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजेच सिव्हिल इंजिनिअरिंग, मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकीची पूर्णवेळ पदवी किंवा पदविका म्हणजे डिप्लोमा आणि डिग्री हे दोन्ही कॅन्डिडेट इथं इलिजिबल असणार आहेत. तर एक चांगली संधी आहे दो दोघांसाठी पण, ज्यांनी डिप्लोमा किंवा ज्यांच्याकडे डिप्लोमा किंवा डिग्री आहे दोघांसाठी पण. आणि इथे एज क्वालिफ एज क्वालिफिकेशन बघू शकता, अठरा ते अडतीस अस अठरा असणार आहे मिनिमम, मॅक्झिमम फोर्टी फाय एजपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता.
त्याच्यानंतर माजी सैनिकासाठी किती असणार आहे इत्यादी सर्व माहिती इथे दिलेली आहे, ती संपूर्ण तुम्ही इथे वाचू शकता. त्याच्यानंतर बघा, अर्ज करतेवेळी अर्ज अर्जदाराचे वय इथे जो क्रायटेरिया दिला आहे त्याच्यानुसार असले पाहिजे. ओके, तर चला नेक्स्ट बघूया. मिनिमम पंचेचाळीस टक्के गुण घेणे आवश्यक आहे, तेव्हाच तुम्ही इथे पात्र होणार. त्याच्यानंतर कागदपत्रे पडताळणीसाठी तुम्हाला बोलवण्यात येईल. शैक्षणिक अर्हता, अनुभव, जात प्रमाणपत्र हे सर्व गोष्टी ॲक्युरेट असल्या पाहिजे. फॉर्म भरताना माहिती अचूक टाका. ओके, ही लिंक आहे, या लिंकवर जाऊन तुम्हाला आपली माहिती म्हणजे आपला फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर समान गुण असल्यास इथे बघा, ज्यांना जर म्हणजे जिथे टाय केसमध्ये काय होणार, आत्मग्रस्त आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पाल्यास प्रथम प्रा प्राधान्य देण्यात येईल. त्याच्यानंतर समान गुण असल्यास ह्या संपूर्ण इथे बाबी आहेत, याच्यानुसार तो क्रायटेरिया फॉलो करणार कर करता येईल. तर हे पण एकदा तुम्ही वाचून घ्या. याच्यामध्ये याच्यामध्ये काही डिटेल्स तेवढं सांगण्यासारखं काही नाही. त्याच्यानंतर बघा, अर्ज ऑनलाईनच भरायचा आहे तुम्हाला. ओके, आणि त्याच्यानंतर आपल्याला फॉ फीज किती आहे ते पण बघून घेऊ इथे बघा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल फॉर्म भरताना तर इथे हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, या हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही संपर्क साधू साधू शकता. आणि तेवीस पाच म्हणजे फॉर्म भरण्याच्या शेवटच्या डेटपर्यंतही म्हणजे हा टेलिफोन नंबर तुम्हाला इथे अवेलेबल असेल. ओके, तर चला आता समोर जाऊया आणखी. त्याच्यानंतर फॉर्म भरण्याची पद्धत नेहमीसारखीच आहे. तुम्हाला काय करायचं आहे, याच्यामध्ये जाऊन आपल्याला प्रोफाईल निर्मिती करणे, प्रोफाईल निर्मिती झाली की मग अर्ज सादर करणे आणि मग शुल्क भरून घेणे. तर हीच वेबसाईट आहे, या वेबसाईटवरून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आणि याच्यामध्ये प परत बघ तर बघा, फॉर्म भरताना तुम्हाला फोटो स्वाक्षरी अपलोड करणे आवश्यक असणार आहे. त्याच्यानंतर एक पांढऱ्या स्वच्छ कागदावर आपल्याला काय करायचं आहे, फोटो चिकटवून घ्यायचा, म्हणजे बॅकग्राऊंड तो व्हाईट असलेला असला पाहिजे. आणि मग तुम्हाला साय साईन साईन सिग्नेचर पण इथे अपलोड करायची. ओके, त्याच्यानंतर आपल्या ऑनलाईन इथे स्टेप बाय स्टेप प्रोसेस दिलेली आहे. या वेबसाईटवरती जाऊन आपल्या ऑनलाईनवरती क्लिक करून तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचा आहे. बघा, परीक्षा शुल्क भरणे, तर परीक्षा शुल्क शुल्क भरण्याची पद्धत आहे रुपये किंवा तुमचा जे काही क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड किंवा आजकाल तर याच्यानं पण चालतो, यू पी आयने तुम्ही फॉर्म भरू शकता. फीज किती आहे त्याची माहिती मी तुम्हाला शेवटी देणार आहे. ओके, त्याच्यानंतर सिग्नेचर अपलोड करा, कागदपत्र स्कॅन करून तुम्हाला अपलोड करायचं आहे. ओके, त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा जी जो तुमच्या मनात असतो, खूप इम्पॉर्टंट माहिती, तर खुल्या प्रवर्गासाठी नेहमीसारखे हजार रुपये आणि मागासवर्गीयासाठी नऊशे रुपये. ओके, तर इतकी फीस तुम्हाला भरायची आहे नेहमीसारखीच. आणि याच्यामध्ये आणखीन बघा दुसरा मुद्दा काय याच्यात आपण नेक्स्ट चेक करूया करूया. तर या सूचना तेवढ्या काही ओके, या सूचना आपण वाचून घ्या मित्रांनो. इथे एक एक स्टेप बाय स्टेप तुम्हाला माहिती पूर्ण वाचून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा, लेवल काय असणार एक्झामची, सर्वात महत्त्वाचा मुद्दा. तर बघा, पंधरा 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 असणार आहेत आपले जे रेग्युलर असतात, इंग्लिश, मराठी, सामान्य ज्ञान आणि भौतिक चाचणी. त्याच्यानंतर सब्जेक्ट रिलेटेड म्हणजे टेक्निकल नॉलेज तुमचं फोर्टी मार्क्सचं असेल. त्याच्यामध्ये टेक्निकल क्वेश्चन जे आहेत पदवी किंवा पदविका या दर्जाचे असतील आणि आपला जो रेग्युलर आहे पंधरा पंधरा जे मार्क्स आहेत मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी, ते तुम्हाला ट्वेल्थ सायन्स, ओके, म्हणजे सॉरी ट्वेल्थ जो म्हणतो ना आपण बारावी बेसवरती ते असणार आहेत. माध्यम इंग्रजी व मराठी असणार आहे याच्यासाठी आणि टेक्निकल क्वेश्चनसाठी फक्त इंग्लिश माध्यम असेल. तर याची इथे साठ प्रश्न असतील, इथे चाळीस प्रश्न असतील, एकूण गुण एकशे वीस आणि हे ऐंशी जर पकडले तर आपण झाले एकूण गुण दोनशे. इथे दे दिलेलं आहे बघा, प्रत्येक प्रश्नास दोन गुण असतील आणि निगेटिव्ह इथे काही दिलेलं नाही, याचा अर्थ निगेटिव्ह मार्क्स नसणार आहेत. ओके, आणि जर मॅग्न मॅक्झिमम नंबर ऑफ शिफ्टमध्ये जर पेपर झाला तर तुम्हाला माहीत आहे की ते नॉर्मलायझेशन होत असते, ज्याप्रमाणे तलाठीमध्ये झालं आहे त्याप्रमाणे इथे नॉर्मलायझेशन तुम्हाला बघायला मिळेल. आणि बघा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी वन एस टू थ्री रेशोमध्ये तुम्हाला इथे बोलवण्यात येणार आहे. ओके, तर ही एक माहिती आहे. आणि आणखी एक महत्त्वाची माहिती द्यायची होती तुम्हाला. आता बघा, ज्या प्रकारे Saradseva आपली जी भरती चालू होती T C S I B S I B P S मार्फत, तर तलाठी भरतीमध्ये जो होता गोंधळ झालेला होता त्या अनुषंगाने इथे एक महा आक्रोश ऑनलाईन परीक्षाविरोधी आक आक्रोश महामोर्चा आहे. तर उद्या जी दिनांक आहे, उद्या इथे जे काही त आपले विद्यार्थी असतील वरुड म्हणजेच अमरावती, तर त्यांच्यासाठी सूचना आहे किंवा त्याच्या आजूबाजूला जे विद्यार्थी असतील जर त्यांना तुम्हाला वाटतं की ते सहभागी झालेला पाहिजे झालं पाहिजे येणाऱ्या भरतीबद्दल जे आता घोटाळे चालू आहेत, तर इथे तुम्ही सहभागी होऊ शकता. तर ही एक न महत्त्वाची माहिती द्यायची होती. तर चला आपण पुढ पुढे जाऊया परत आपल्या वेबसाईट आपल्या पी डी एफवरती. आणि समोर जाण्यापूर्वी परत एकदा वि विनंती करतो की जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो तर तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ आवडला तर याला लाईक आणि शेअर करा. तुमचे काही डाऊट असतील डाऊट असतील तर याला इथे काय करायचं, कमेंट बॉक्समध्ये येऊन तुम्हाला इथे कमेंट करायचं आहे. ओके, तर ही माहिती द्यायची होती तुम्हाला एक महत्त्वाची. तर चला आता नेक्स्ट आपण याच्यामध्ये जाऊया. तर बघा, याच्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतील हे काय मत याचा अर्थ हेच आहे की जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल त्यावेळेची ही प्रोसेस आहे. याच्यामध्ये तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स लागतील इथे तुम्ही एकदा बघून घ्या. तर इथे जसं आपण बघतोय, पहिले आहे अर्जदाराची माहिती म्हणजे स्वयं घोषणापत्र, त्याच्यानंतर विद आपल्या विद्यापीठाची जी डिग्री असते डिग्री, वयाचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असेल तर त्याचा तुम्हाला पुरावा द्यावा लागेल, नॉन क्रिमिलेअर असेल तर नॉन क्रिमिलेअरमध्ये तुम्हाला खेळाडू असेल तर खेळाडू असल्याचा पुरावा इत्यादी संपूर्ण डॉक्युमेंट्स तुम्हाला तयार ठेवायचे आहेत. ओके, तर नेक्स्ट आता याच्यात बघूया काही महत्त्वाची माहिती आहे का. तर ओके, याच्यामध्ये आणखी काही तेवढं महत्त्वाचं नाही, फक्त एवढंच सांगायचं आहे की फॉर्म आता सुरुवात झाली आहे फॉर्म भरायला, इथे बघू शकता. तर फॉर्म भरून घ्या, खूप चांगली संधी आहे. आणि सिव्हिल आपले जे आहेत मित्रमंडळी त्यांच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावरती भरती आहे. याच्या आधी पण डब्ल्यू आर डी आणि पी डब्ल्यू डीमध्ये पण एक चान्स होता. त्याच्यानंतर ही एक मोठ्या प्रमाणावरती आपण मेगा भरती म्हणू शकतो पुणे महानगरपालिकेद्वारे. तर ही माहिती होती मित्रांनो. परत एकदा रिक्वेस्ट आहे तुम्हाला, मॅक्झिमम लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ बघताय तर, आणि माहिती आवडली तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून सोबतच बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तुमचे काही डाऊट असतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Thank you very much.